नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कर्म एक असं रेस्टॉरंट आहे जिथं ऑर्डर द्यायची गरज नाही. तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. प्रत्येक गोष्ट हृदयाच्या जवळ नसते. जीवन हे दुःखापासून लांब नसतं. आपल्या मैत्रीला जपून ठेवा, कारण हीच एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येकाच्या नशिबात नसते. आपल्या आयुष्यात पाठीवर वार करणारे असतील तर तुम्ही समजून घ्या की आपण पण आपल्या आयुष्यात कुठंतरी काहीतरी अस्तित्व निर्माण केलंय. मनुष्याची जीभ उत्तम चित्रकार आहे. तिने जे बघितले नाही तेही ती उत्तम रंगवून सांगू शकते. पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवसंपन्न ज्ञानाचा खजिना माणसाला सर्वश्रेष्ठ बनवत असतो. तेव्हा अनुभव तुमच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. जेव्हा माणसाची योग्यता व हेतूचा प्रामाणिकपणा सिद्ध होतो तेव्हा त्याचे शत्रू देखील त्याचा सन्मान करू लागतात. प्रेम करणारी माणसं या जगात खूप भेटतात, पण समजून घेणारी आणि समजून सांगणारी व्यक्ती भेटायला मात्र भाग्य लागतं. झाडाखाली ठेवलेल्या तुटक्या मूर्तीला बघून कळलं की परिस्थिती कशीही असो, परंतु कधी स्वतःला तुटू द्यायचं नाही. कारण हे जग जर तुटल्यावर देवाला घरातून बाहेर काढू शकतं तर मग आपण कोण? प्रतिष्ठित व्यक्तीपेक्षा चारित्र्यसंपन्न व्यक्ती हा कधीही सरसच ठरतो, कारण चारित्र्य हे मूलभूत संस्काराने उपजत मिळालेलं असतं, तर प्रतिष्ठा ही इतरांनी त्यांच्या गरजेपोटी बहाल केलेली असते. घरातील निर्णय जोपर्यंत मोठ्यांच्या सल्ल्याने घेतले जातात तोपर्यंत घर शाबूत राहतं, पण जेव्हा सगळेच स्वतःला मोठे समजू लागतात तेव्हा मात्र घर काबूत राहत नाही. स्पष्ट बोला, पण असं बोला की समोरच्याला कष्ट होणार नाही आणि त्याचं आणि तुमचं नातंही नष्ट होणार नाही. उणीव भासल्याशिवाय जाणीव जागृत होत नाही आणि जाणीव झाली तर पाय जमिनीवर राहण्यास मदत होते. आयुष्याचा खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही, ते आपोआपच जोडलं जातं. खरी आपुलकी, माया ही फार दुर्मिळ असते. हे दान ज्याला लाभतं त्यालाच त्यातला खरा आनंद मिळवता येतो. कितीही कमवून ठेवलं तरी बाकी राहते ते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माने साठवलेलं पुण्य. तेव्हा कर्मानं साठवा पुण्य. जेव्हा आपण गप्प बसून सगळं सहन करत असतो तेव्हा सगळ्यांसाठी आपण खूपच चांगले असतो, पण आपण एकदा जरी सत्य बोलायचा प्रयत्न केला तर अचानक आपण सर्वात वाईट व्यक्ती ठरतो. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, पण कर्माचा वारस मात्र आपण स्वतःच असतो. त्याला मात्र कुठलाच वारस नसतो. तेव्हा कर्म चांगले करत राहा, त्याच्यासाठी कुठल्याही वारशाची तुम्हाला गरज लागणार नाही.
आनंद हा सारखाच असतो, परंतु त्याला शोधण्याचे मार्ग वेगवेगळे असतात. जेव्हा नशिबाची बेरीज चुकायला लागते ना, तेव्हा आयुष्यातून माणसांची वजाबाकी सुरू होते. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये समाधानी राहण्याचा नक्की प्रयत्न करा. भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा आनंद फक्त आणि फक्त वर्तमान काळातच आहे याची मात्र नक्की जाणीव ठेवा. तेव्हा भविष्याची चिंता करून वर्तमान काळातील आनंद गमावू नका. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारं यश आपलं व्यक्तिमत्व तयार करतं. आयुष्य आणि पुस्तकातले व्याकरण सारखंच असतं. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडतं आणि माणसांची निवड चुकली की पूर्ण आयुष्यच बिघडतं. तेव्हा थोडंसं मागं राहिला तरी चालेल, पण आयुष्यात माणसं ओळखायला तेवढी चूक करू नका. सांगावं त्यालाच जो कोणाला सांगणार नाही आणि मागावं त्यालाच जो देईल स्वखुशीनं. आवडून घ्यावे तेच जे मिळाले आहे नशिबाने आणि नाते जोडावे त्यांच्याशीच जे निभावतील निस्वार्थपणे. कारण सध्या निस्वार्थपणे नाती जोडणारी माणसं भेटतात तरी कुठे? आयुष्य हे दुचाकी चालल्यासारखं आहे. तोल सांभाळण्यासाठी पुढं जात राहावं लागेल. आयुष्य आनंदी ठेवायचं असेल तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा आणि वाद सोडला तर संबंधांना फायदा होतो. याचाच अर्थ तुमचे नातेसंबंधही चांगले राहतात. तेव्हा संबंध टिकवण्यावर जास्त भर द्या. ते तुमच्यासाठी फार उपयोगी असतील आणि जीवनात तुम्हाला खूप काही शिकवूनही जातील. जीवनात आपल्याला सोडून कुणीही गेलं असेल आणि आपल्याला जीवनात जर शांतता हवी असेल तर सोडून गेलेल्याशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या. कारण म्हणतात की पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल टाकणं कधीही चांगलं. देव शब्द नाही जो तुम्हाला पुस्तकात मिळेल. देव मूर्ती नाही जी तुम्हाला मंदिरात मिळेल. देव माणूस नाही जो तुम्हाला समाजात मिळेल. देव जीवनात आहे, तो तुमच्या अंतरात्म्यात मिळेल. तेव्हा देवाला शोधत बसू नका, देव हा तुमच्याजवळच आहे. मैत्री म्हणजे संकटाशी झुंजणारा वारा, विश्वासाने वाहणारा आपुलकीचा झरा असतो. मैत्री एक असा खेळ आहे, दोघांनाही खेळायचा असतो. एक बाद झाला तरी दुसऱ्यांनी डाव सांभाळायचा असतो. आपला भूतकाळ विकत घेण्याइतपत कोणीच श्रीमंत नसतो. समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं तो खरं आयुष्य जगायला शिकला.
आपला 10 वेळा पराभव झाला तरी चालेल, कधीच खचून जाऊ नका. पण एक विजय असा मिळवा की लोक नेहमीच लक्षात ठेवतील. ओघळणाऱ्या दवबिंदूंनी नवा दृष्टिकोन दिला. दुर्लक्षित आणि क्षणिक असलं आयुष्य तरी आनंदाने जगायचा नक्की प्रयत्न करा. अहंकाराच्या प्रदूषणाने वातावरणच नाही तर नाती देखील दूषित होतात. तेव्हा अहंकाराचा वारा तुमच्या नात्यांना लागू देऊ नका, अन्यथा भली भली नातीही कधी तुटतील आणि तुमच्या जीवनामध्ये अशांतता येईल हे सांगू शकत नाही. चांगले काम करताना बदनामी झाली तरी घाबरू नका, कारण बदनामीची भीती त्या लोकांना असते ज्यांच्यामध्ये नाव कमवायची हिंमत नसते. जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांना झोपेतही कधी पडू देत नाही तो देव माणसाला कसा सोडू शकेल? माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोकांचं काय, लोक तर देवात पण चुका काढतात. समाजाला एक पांढरा केस 100 काळ्या केसाहूनही आधी दिसतो. समाज त्याला जे आधी पाहायचं असतं तेच पाहतो. ज्याला काय आधी पाहावं हे कळतं तो देखणा, आणि ज्याला पाहण्याआधी पारखून मत बनवावं वाटतं तो खरा सुशिक्षित. नातं कुठलंही असो, तिथं प्रेम हे मनापासून असावं, शब्दापुरतं नाही. आणि राग हा शब्दापुरताच असावा, मनातून नाही. आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठंतरी काही चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. तेव्हा दुसऱ्यांचं चांगलं करत असताना नेहमी हा विचार ठेवा की माझंही कधीतरी चांगलं होणार आहे आणि देव माझं चांगलं करणार आहे. या वृत्तीनं जर तुम्ही वागत राहिला तर देव तुम्हाला आयुष्यामध्ये काहीही कमी पडू देणार नाही. तेव्हा नेहमी इतरांचं चांगलं करण्याचा नक्की प्रयत्न करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.